नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये आलेलो आहे दादा लाड पद्धतीच्या. आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपण की कंडिशन काय आहे. शेतकरी मित्रांनो, इकडे बघू शकता वापसा कंडिशन आहे, कापूस हिरवागार आहे, पाते देखील आहेत, चांगल्या पद्धतीने कापूस कलर देखील आहे. आता ही जी कंडिशन या साईडना वापसा आहे म्हणून आहे, तीच कंडिशन आपण जर फक्त कॅमेरा फिरवला तर तुम्ही बघू शकता अक्षरशः पाणी शेतामध्ये तर आहेच, पण ही जी कपाशी आहे हिला कुठंही पात राहिलेलं नाही. पहिल्यांदा जेव्हा खूप जास्त प्रमाणात पाऊस झाला, ढगफुटीसारखा पाऊस झाला, तेव्हा कंडिशन अशी झाली होती, खूप जास्त प्रमाणात पाणी होतं. तुम्ही रील्स वगैरे बघितल्या असेल, व्हिडिओ पण आपण मागं बनवला होता की कापूस लाल पिवळा झाल्यावर काय करावे. शेतकरी मित्रांनो, आपण त्यानंतर नियोजन तसं केलं, खत व्यवस्थापन केलं, single super phosphate, urea, magnesium sulphate टाकलं, टॉनिक फवारलं, विद्राव्य खत फवारलं, आपण चमक, त्यासोबत चिलमिक्स कॉम्बी, त्यासोबत आपण दमनचं दमन प्लस हे टॉनिक फवारून कापूस अक्षरशः हिरवागार परत एकदा केला होता. त्यानंतर आता या मागचे 8 दिवस झाले पाऊस थांबायचं नाव घ्यायला तयार नाही, खूप जास्त प्रमाणात पाऊस होत आहे. शेतकरी मित्रांनो, आता तर बोंड देखील यामध्ये फुटायला चालू झालेले आहे कापूस पूर्णपणे उघडा झाल्यामुळे. कारण की आता तुम्ही बघू शकता या झाडाला 3 3 5 15 20, 4 आणि 3 7 आणि 3 10 11 12 13 14 14 आणि 3 17 18 19 20 21 22 23 24 25. आता शेतकरी मित्रांनो, कापूस देखील फुटायला सुरू झालेला आहे, कारण की पूर्ण झाडाची पानं गेलेली आहेत. या झाडाला आज रोजी 24 ते 25 बोंड तयार आहेत, पण पाला पात नावाची गोष्ट राहिलेली नाही. आता हे झाड गेल्यातच जमा आहे. शेतकरी मित्रांनो, तरी देखील जेव्हा आपण पाऊस पूर्णपणे उघडेल तेव्हा जर नियोजन आपण एक चांगलं टॉनिक, चांगलं विद्राव्य खत, त्यासोबत जमिनीतून खताचा पुरवठा केला तर ही जी कपाशी आहे उभी, हिला आपण वाचवू शकतो. पण ही फक्त उभी राहिली पाहिजे. हे जर झाड पूर्णपणे सुकून मरून गेलं तर ते शक्य नाही. जसं की आता हे झाड बघू शकता, आता हे झाड मुळकूज होऊन पूर्णपणे पाण्याने गेलेलं आहे. या झाडाला आपण सुधरत बसवणं शक्य नाही. त्यामुळे अशी जर कंडिशन असेल, पूर्ण कपाशीमध्ये आपले झाडं जर गेले असेल, बसले असेल, तर आपल्याला निश्चितच गहू, हरभरा याकडे आपल्याला वळावे लागेल आणि नियोजन त्या पद्धतीने करावे लागेल. शेतकरी मित्रांनो, शेतातून पाणी अक्षरशः वाहतंय, आणखी देखील तुम्ही बघू शकता पाणी वाहतंय. इतका पाऊस म्हणजे थांबायचं नावच घेत नाही. त्यामुळे आता या कापसाला आपण पूर्णपणे जेव्हा 100% वापसा कंडिशन येईल, पाऊस पूर्णपणे उघडला असं जाहीर होईल, तेव्हाच आपण या कापसामध्ये खर्च करू शकतो.